पैसा टिकण्यासाठी या पंधरा गोष्टी नक्की करा मित्रांनो. नंबर एक, कमाई आली की प्रथम स्वतःसाठी रक्कम बाजूला काढणे. माणूस जेव्हा महिन्याची कमाई हातात घेतो तेव्हा त्याचे मन सर्वप्रथम इतरांना पैसे देण्यात गुंतते. कोणाचे बिल तर कोणाचा खर्च, कोणाचे देणे, कोणत्या गोष्टीची भरपाई. पण हे लक्षात येत नाही की स्वतःसाठी काहीही उरत नाही. स्वतःसाठी पैसे बाजूला काढणे म्हणजे स्वार्थ नाही, ते तुमच्या भविष्याची सुरक्षितता आहे. महिन्याच्या पहिल्या दिवशी तुम्ही स्वतःला दिलेली रक्कम ही भविष्यातील सावली आहे. जशी एखादे झाड मोठे होते तेव्हा त्याची सावली सगळ्यांना संरक्षण देते, तशीच ही एकटी रक्कम पुढे जाऊन तुमच्या आयुष्याला संरक्षण देते. माणसाने स्वतःचा हक्क ओळखणे गरजेचे आहे. ज्या क्षणी तुम्ही तुमच्या कमाईतून स्व स्वतःसाठी काही ठेवता त्या क्षणी तुम्ही स्वतःला सांगता की मला स्वतःची काळजी आहे, माझ्या उद्याचं महत्त्व मला माहीत आहे. हे केले की पैसा टिकू लागतो बरं का, कारण ही तुम्ही कमाईला दिलेली पहिली दिशा असते. जिथे दिशा असते तिथे स्थिरता असते मित्रांनो. नंबर दोन, महिन्याचे प्रत्येक खर्च मनापासून समजून घेणे. आपण खर्च करतो पण तो खर्च आपल्याला कळत नाही. मनुष्य अनेकदा छोट्या छोट्या गोष्टींवर पैसा गमावतो आणि त्याची जाणीवही होत नाही. खर्च लिहिणे म्हणजे केवळ हिशोब ठेवणे नाही, तो आपल्या मनाला दिलेला आरसा आहे. तो दाखवतो की आपण कुठे दुर्लक्ष करतोय, कुठे हळूहळू पैसा झिरपत आहे. आपण घेतलेला प्रत्येक निर्णय हा पैशाच्या वाहण्यावर परिणाम करतो. अनेक खर्च असे असतात जे गरजेचे नाहीत, पण मनाच्या आवेगाने केले जातात. जर खर्च समजला तर नियंत्रण आपोआप येते. खर्च लिहायला सुरुवात केली की आपण लक्षात घेतो की पैसा आपल्याला सोडून कसा जातो आहे. ही जाणीवच बचतीची पहिली पायरी आहे मित्रांनो. नंबर तीन, तात्काळ आवेगाने निर्णय न घेणे, शांत मनाने विचार करणे.
तात्काळ घेण्यात आलेला निर्णय. विवेक कमी असतो निर्णयात. भावना, आकर्षण किंवा अचानक इच्छा यातून घेतलेला निर्णय बहुतेक वेळा चुकीचा ठरतो. एक दिवस थांबणे म्हणजे तुमच्या मनाला शांत होण्याची संधी देणे. शांत मन योग्य विचार करते. शांत मन गरज आणि इच्छा यात फरक ओळखते. इच्छा क्षणभंगुर असतात, पण गरज स्थिर असते. अनेक इच्छा एक दिवसानंतरच नाहीशा होतात. यामुळे तुमच्या पैशाचा ओघ थांबतो आणि पैसा घरात टिकून राहतो. नंबर चार मित्रांनो, पैशाची योग्य विभागणी, तीन स्पष्ट मार्ग. पैसा एकाच जागी असेल तर तो नियंत्रित करता येत नाही. जशी नदी वाहते, तिला बांध घातला की दिशा मिळते, तशीच पैशालाही विभागणी दिली की दिशा मिळते. जेव्हा पैसा आवश्यक, भविष्यातील आणि सुरक्षिततेच्या तीन भागात विभागला जातो, तेव्हा तो कोणत्या दिशेने वाहतो आहे हे स्पष्ट कळते. पैशाची विभागणी म्हणजे पैशाला आदर देणे. ज्या गोष्टीचा आदर करतो ती आपल्यासोबत राहते. ज्याची उपेक्षा होते ती निसटते. नंबर पाच मित्रांनो, महिन्याचे नियोजन. कोणत्या मार्गाने पैसा फिरणार आहे हे आधीच ठरवणे. पैसा अनियंत्रित असतो तेव्हा तो जास्त वाहतो. पैसा नियंत्रित असतो तेव्हा तो साठतो. नियोजन म्हणजे पैशाला सांगणे की कुठे जायचं आहे आणि किती जायचं आहे. जेव्हा पैशाला मर्यादा असते तेव्हा खर्च मर्यादेत राहतो. नियोजन म्हणजे बांध. पैसा जितका बांधात असेल तितका साठतो. नंबर सहा मित्रांनो, आपत्कालीन संरक्षण. अडचणीवर नियंत्रण ठेवणारा अदृश्य आधार.
जीवनात संकट सांगून येत नाही मित्रांनो. हीच वेळ सर्वात जास्त शिकवण देणारी असते. आपत्कालीन निधी नसला की मनुष्य कर्ज घेतो. कर्ज हे शरीरावर नसले तरी मनावर ओझं टाकतं. हे ओझं माणसाला आर्थिकदृष्ट्या कमकुवत करतं. पण आपत्कालीन निधी म्हणजे एका अदृश्य हातासारखा आहे, जो वाईट काळात तुमची मदत करतो आणि तुमची मान खाली पडू देत नाही. तो निधी तुमचं रक्षण करतो. तो तुमचा आत्मविश्वास आहे. तो तुमचा आधार आहे. नंबर सात मित्रांनो, आर्थिक ओझे टाळणे. कर्जापासून शक्य तितके दूर राहणे. कर्ज घेताना माणूस आनंदी असतो, पण परत करताना प्रत्येक दिवस मनावर दगडासारखा पडतो. कर्ज म्हणजे भविष्याचा पैसा आज वापरणे, म्हणजे आपल्या उद्याच्या कमाईवर अधिक आधीच हक्क ठेवणे. कर्ज जितके टाळता येईल तितके टाळा. कर्ज माणसाला गुलाम बनवते आणि गुलामीत असलेला माणूस कधीच श्रीमंत होत नाही मित्रांनो. नंबर आठ मित्रांनो, प्रत्येक महिन्यातील ओझे कमी ठेवणे. महिन्याला येणारी आर्थिक जबाबदारी जितकी कमी तितका पैसा जास्त टिकतो मित्रांनो. अनावश्यक आर्थिक भार टाळल्यास पैसा हलका होतो. प्रत्येक महिन्यात तुम्हाला स्वतःसाठी जास्त शिल्लक रक्कम मिळते. यामुळे तुमची बचत ही सवय बनते आणि सवय झालेली बचत म्हणजे शक्ती. नंबर नऊ मित्रांनो, मासिक लक्ष. छोट्या पावलांनी मोठी प्रगती. मोठे बदल एकाच दिवशी होत नाहीत. लहान पा पावलांनी, स्थिर पावलांनी, नियमित पावलांनी प्रगती होते. जेव्हा माणूस स्वतःवर लहान लक्ष ठेवतो त्याला यश मिळते आणि हेच यश पुढील मोठ्या बदलांची प्रेरणा बनते. प्रगती ही लाटेसारखी असते. पहिल्या पहिली छोटी लहर आली की दुसरी मोठी आपोआप येते.
नंबर दहा मित्रांनो, स्वतःला सतत सुधारत राहणे. आर्थिक वाढ याच्यातून होते. ज्या व्यक्तीची प्रगती थांबते त्याचे उत्पन्नही थांबते आणि उत्पन्न थांबते तेव्हा पैसा टिकवणे कठीण होते. स्वतःला सुधारत राहणे म्हणजे तुमच्या भविष्याची मुळे घट्ट करणे. माणूस प्रत्येक दिवस चांगला झाला तर त्याचे उद्याही चांगले होते. नंबर अकरा मित्रांनो, घरात शांतता ठेवणे. पैसा शांततेच फुलतो. घरचं वातावरण जेवढं शांत तेवढं आर्थिक स्थैर्य जास्त. वाद, तणाव, भांडण यातून माणसाचे निर्णय चुकीचे होतात. चुकीचे निर्णय म्हणजे चुकीचे खर्च. शांत घर म्हणजे चांगले निर्णय. चांगले निर्णय म्हणजे पैसा टिकणे. नंबर बारा मित्रांनो, समाधान. मन शांत असेल तर पैसा वाढतो. ज्याला समाधान असतं त्याला जास्त काही लागत नाही मित्रांनो. ज्याला समाधान नसतं त्याला कितीही मिळालं तरी कमीच वाटतं. मन जितकं शांत तितका खर्च कमी. मन जितकं अस्थिर तितका खर्च जास्त. समाधान आहे तिथे संपत्ती जन्म घेते. नंबर तेरा मित्रांनो, बाहेरील आकर्षांना मोकळ्या मनाने नकार देणे. समोर दिसणारी प्रत्येक गोष्ट घ्यावी असं नसतं. बऱ्याचदा आकर्षण हे फक्त मनाचं खेळ असतं. आकर्षणाने ओळखली की तुम्ही त्यांच्यापासून दूर राहू शकता आणि ज्याला आकर्षणे जिंकू शकत नाहीत त्याच्याकडे पैसा टिकतो मित्रांनो. नंबर चौदा मित्रांनो, वर्षातून एकदा स्वतःच्या प्रवासाकडे मागे वळून पाहणे. माणूस जेव्हा मागे वळून पाहतो तेव्हा त्याला आपल्या चुका, प्रगती आणि कमतरता दिसतात. हा आढावा म्हणजे कंपास. तो सांगतो कुठे वळायचं, कुठे थांबायचं, कुठे काळजी घ्यायची.
स्वतःचा आढावा घेणारी व्यक्ती कधीच चुकीच्या मार्गावर जात नाही. नंबर पंधरा मित्रांनो, पैसा एका जागी न थांबवता वाढू देणे. पैसा साठवणे यात शहाणपणा आहे, पण पैसा वाढवणे हे बुद्धिमत्तेचं लक्षण आहे. जसा बिया जमिनीत पेरल्या की झाड तयार होतं मित्रांनो, तसाच जपलेला पैसा योग्य ठिकाणी ठेवला की वाढतो. वाढणारा पैसा म्हणजे तुमची भविष्याची सावली, तुमची शक्ती, तुमची स्थिरता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.